नमस्कार, the frame न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रविकुमार. आज जागतिक किडनी दिनानिमित्त आज आपण बर्नेला हॉस्पिटलमध्ये आलेलो आहेत. तर डॉक्टर बर्नेला सर आपल्यासोबत आहेत. ते आज जागतिक किडनी दिनानिमित्त आज त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की सर, आज काय विशेष दिन आहे आणि काय केलं पाहिजे लोकांनी याबद्दल.
जागतिक किडनी दिवस हा मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी साजरा करतो आणि त्याचं औचित्य साधून आज आपण हा जागतिक किडनी दिवस घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण प्रामुख्याने किडनी डोनर आणि किडनी ट्रान्सप्लांट झालेले रेसिपियंट यांच्या तपासण्या आणि त्यांचं सत्कार सोहळा आपण इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश किडनी आजाराबद्दल असलेले गैरसमज दूर करणे, लोकांमध्ये असणारी शंका कुशंका दूर करणे आणि आमचे डोनर सुद्धा तेवढेच फिट आहेत का हे बघणं माझी एक जबाबदारी आणि कर्तृत्व म्हणजे माझं रिस्पॉन्सिबिलिटी असल्यामुळे हा कार्यक्रम मी मागच्या पाच वर्षापासून नियमितपणे घेत आहे.
सर, जागतिक किडनी दिनानिमित्त ज्या काही लोकांना किडनीच्या सं- संदर्भात समस्या जाणवत आहेत, त्यामुळे आपण दरवर्षी हा आपण दिवस जागतिक लेवलला करतोय. तर प्राथमिक स्तरावर लोकांनी याबद्दल काय काळजी घ्यायला पाहिजे आणि त्याची
तर ह्या वर्षीचं जागतिक किडनी दिवसाचं थीमच आहे की प्रिव्हेन्शन म्हणजे अर्ली डिटेक्शन आणि किपिंग your kidney healthy. कारण की बरेच लोक म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के लोक हे जे आहे किडनी फेल्युअर नंतरच आमच्याकडे येतात आणि त्यावेळेस वेळ गेलेली असते. मग अशा वेळेस त्यांना डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांट हाच उपचार पद्धती राहते. पण जर पेशंट सुरुवातीच्या स्टेजला जर आलं, बरेच वेळा डायबिटीज, हायपरटेन्शन, किडनी स्टोन किंवा घरामध्ये काही अनुवांशिक आजार असतील तर क्रिएटिनिन हा नावाचा एक टेस्ट असतं. ह्या टेस्टमध्ये जर थोडंफार जरी वाढ असेल तर बरेच वेळा लोक त्याला छोटी सूज, थोडी सूज आहे असं म्हणून त्याला नाकारतात, कारण की किडनी आजारामध्ये सुरुवातीच्या कंडिशनमध्ये कुठल्याही प्रकारचे लक्षणं दिसत नाही. त्याच्यामुळे पेशंटला ही काळजी घेणं गरजेचं आहे. हे त्याची स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की त्याच्या किडनी फंक्शन टेस्ट त्यांनी करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जर काही त्याला म्हणजे चेंजेस आढळले, ॲबनॉर्मॅलिटी आढळली, तर त्यांनी किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे किडनी डॉक्टरांचं म्हणजे जे काही आहे मत घ्यायला पाहिजे, आपलं ट्रीटमेंटबद्दल त्यांनी जागरूक राहायला पाहिजे. भारतामध्ये दुसरं जे मोठं कारण आहे ते म्हणजे ओव्हर काउंटर मेडिकेशन, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या वेदनाशामक गोळ्या आपल्याकडे इझिली भेटतात, लोक मेडिकलवर जाऊन घेतात, ते घेणं सुद्धा खूप नुकसानदायक आहे आणि त्याच्यामुळे एक दहा ते पंधरा पर्सेंट किडनी फेल्युअरची रिस्क आपल्या देशात आपण बघतोय. या व्यतिरिक्त अनावश्यक मेडिसिन म्हणजे सो कॉल्ड सो म्हणजे स्वतःच असं की प्रोक्लेम मेडिसिन्स विकणारे लोक आहेत की तुम्ही हे औषध घ्या तुमचं लिव्हर चांगलं होईल, हे औषध घ्या तुमचं आर्थरायटिस चांगलं होईल, हे औषध घ्या किडनी चांगलं होईल, अशी कुठलीही ट्रीटमेंट जगात त्याला काही अर्थ नाही. एव्हिडन्स बेस्ड मेडिसिन जे आहे तेच त्यांनी घ्यायला पाहिजे आणि यासाठी समाजामध्ये जागरूकता होणं खूप गरजेचं आहे आणि ते जागरूकतेचं काम डॉक्टर बर्नेला किडनी केअर आणि माझ्या असोसिएट जे काही हॉस्पिटल आहे आम्ही दरवर्षी करत राहतो.
आपल्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा आहेत आणि आपण कशा पद्धतीनं त्याची उपचार पद्धती करता सर?
सध्या माझ्याकडे म्हणजे माझं जे एक वैयक्तिक मत होतं किंवा माझ्या पेशंटची जी इच्छा होती की सर आपल्याकडे एक किडनी केअर इन्स्टिट्यूट असायला पाहिजे, त्याची सुरुवात मी इथे केलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आता सगळ्यात महत्त्वाचं की निदान करणे, वेळेवर निदान आणि उपचार करणे, त्याच्यामुळे कन्सल्टेशन, ओपीडी हे प्रत्येक किडनी आजारासाठी इथे आहे. आहार खूप महत्त्वाचा आहे, आहाराबद्दल खूप गैरसमज आहेत, त्याच्यासाठी आम्ही इथे आहार तज्ञ घेतलेले आहे. आणि बेसिक टेस्ट ज्या असतात सगळ्या किडनीच्या रिलेटेड आजाराच्या किंवा डायबिटीज, ब्लड प्रेशर कुठलाही आजार असो त्याच्या टेस्ट होणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, कारण की ह्या आजाराचं निदान हे टेस्टवरच अवलंबून असतं. तर एक चांगली पॅथॉलॉजी आणि दुसरं म्हणजे उत्कृष्ट दर्जाचे जे मेडिसिन्स असतात, आता आपण तुम्ही बरेच वेळा ऐकलं असेल की फेक मेडिसिन्स विकल्या जातात, तर आपण ते म्हणजे एकदम क्वालि म्हणजे जे आहेत क्वालिफाईड फार्मासिस्ट आपण अपॉइंट केला आहे, चांगल्या कंपनीचे औषधं, आणि माझा एक प्रयत्न आहे की मी ते पेशंटला माफक दरात द्यावं. तर त्याच्यामुळे आमच्याकडे ट्रान्सप्लांट मेडिसिन असो, डायलिसिस असो किंवा बेसिक डायबिटीज हायपरटेन्शन मेडिसिन असो, ह्या आम्ही पेशंटला अत्यंत माफक दरात देणार आहे.
हाय, मी आदित्य साळुंके. माझं वय आता सध्या चोवीस आहे. मी सोनेचा आहे. अं, मला किडनी किडनी प्रॉब्लेम दोन हजार एकोणावीसमध्ये आला होता. त्याचं रोगनिदान माझं न नगर या नगर ठिकाणी झालं. त्यानंतर भरपूर सफरिंग केल्यानंतर डायलिसिस वगैरे मधून सफर झालो. त्यानंतर मला खूप जणांनी सजेशन दिलं का डॉक्टर बर्नेला सरकडे तू एकदा ट्रीटमेंट घे. तेव्हा मग मी बर्नेला सरांकडे येऊन ते त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. त्यांनी मला भरपूर काही ट्रीटमेंट्स वगैरे अप्लाय केले. त्यानंतर त्यांनी किडनी ट्रान्सप्लांटसाठी मला गाईड केलं. त्यानंतर किडनी ट्रान्सप्लांट करून सक्सेसफुली माझा आता डेली लाईफ रुटीनमध्ये चालू आहे. सध्या मी आता वर्किंग ट्वेल्व आवर्स वर्किंग करतोय नाशिकमध्ये. तुम्ही पण काही जर किडनीविषयी काही तक्रारी वगैरे असेल, काही इश्यूज असेल किडनीविषयी तर तुम्ही बरनेला सरांना अवश्य भेट करू शकता. ते तुम्हाला योग्य गाईड करतील. काही प्रॉब्लेम. आज किडनी आज नऊ मार्च अ, ला जागतिक किडनी डेच्या दरम्यान सर्वांना ऑर्गन डोनेशन वगैरे याविषयी ह्युमराईज करा आणि The frame न्यूजचे खूप आभार आम्हाला याविषयी.
पकडू.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयश्री साळुंके, आदित्य साळुंकेची मी मम्मी आहे. अं, माझ्या मुलाला दोन हजार एकोणीसमध्ये किडनीचा प्रॉब्लेम झाला होता. त्यानंतर आम्ही बरेच दिवस डायलिसिस वगैरे केलं. नंतर सरांना भेटलो. अं, बर्नेला सरांनी आम्हाला बरेच काही सा- याच्या याच्याबद्दल आमचे गैरसमज होते दूर करून आमचं ट्रान्सप्लांट केलं. ते ट्रान्सप्लांट एकदम यशस्वी रीतीने पार पडलं आणि माझा मुलगा डेली बारा घंटे ड्युटी करून नाईटला अभ्यास सुद्धा करतो. हो, म्हणजे तो डिग्रीचा पण अभ्यास करतो. म्हणजे तो एकदम नॉर्मल जीवन जगू शकतो. तेव्हा आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि किडनी डेचं माझं असं सांगणं आहे की मी डोनर आहे. मला बराच अनुभव येऊन गेला की किडनी दिल्यानंतर कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तेव्हा सर्वांनी असं अं, इतरांना पण अं, नातेवाईक अं, असू अ- असायलाच पाहिजे असं नाही, तर बाहेरच्यांना सुद्धा किडनी देणं हे गरजेचं आहे आणि चांगलं आहे. सगळ्यात अं, मोठं दान आहे दानापैकी. त्यासाठी आहे ना सगळ्यांनी असं डोनेट करा किडनी.
नमस्कार, अ, माझं नाव राजेश चव्हाण. मी स- अ, श्रीरामपूर येथील आहे, संभा आपला अहिल्यानगर जिल्हा. तर आज जागतिक किडनी दिनानिमित्त मी सर्व पेशंटना सांगू इच्छितो की ज्यांचं अ, म्हणजे ट्रान्सप्लांट झालेलं आहे तर त्यांना बी सांगतो आणि ज्यांचं झालेलं नाही त्यांना पण का भाऊ मेडिसिन सेल्फ मेडिकेशन पासून दूर राहा आणि ज्यांचं झालेलं आहे त्यांनी रेग्युलर फॉलोअप ठेवा. आणि जे बरनेला सरांचे पेशंट आहेत समजा, तर त्यांनाही सांगतो की रेग्युलर फॉलोअप राहा. ते काय करतात की फोनवरच अ, शक्यतो बऱ्याचशा गोष्टी अटेंड करायचा प्रयत्न करतात. तर त्यांना मी आवाहन करतो की रेग्युलर फॉलोअप ठेवा. आणि बाकी सर तर सांगतातच, सर आहेतच. ठीक. मला आज चार वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि मी जागतिक किडनी दिनानिमित्त आज सर्व पेशंटना अ, याच्या वर्ल्ड किडनी डेच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव गौरव मानकर. मी अकोल्याचा रहिवासी आहे आणि माझं एक सात महिन्यापूर्वी किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन झालेलं आहे. आज वर्ल्ड किडनी दिनानिमित्त मी सर्व किडनी पेशंट आणि जे बी किडनीच्या क्षेत्रामध्ये काम करणारे युरोलॉजिस्ट आणि नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर आहेत त्यांना पण वर्ल्ड किडनी डेच्या शुभेच्छा देतो. आणि सर्व किडनी पेशंटला एकच माझं सांगणं आहे की त्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि अं, सोबत सोबत जे किडनी पेशंट असे आहेत की ज्यांचं ट्रान्सप्लांट झालं ते तर फॉलोअप आणि काळजी घेतात, परंतु जे पेशंट किडनी आजारानं ग्रस्त आहेत आणि ट्रान्सप्लांट करायसाठी कन्फ्यूज आहेत त्यांना मी आणि त्यांच्या नातेवाईकाला विशेष करून माझ्याकडून एक छोटासा मेसेज आहे की त्यांनी कुठल्या प्रकारचा संकुचितता न बाळगा. सर्वांनी स्वतः घरून डोनर बनून, आईनी, वडिलांनी किंवा फॅमिलीत त्या लोकांनी डोनर बनून आपले जे किडनीसाठी अ, ग्रस्त पेशंट आहेत, नातेवाईक आहेत किंवा ते आहेत, स्वतःवरून पुढाकार घेऊन त्यांना डोनर बनून किडनी द्यावी आणि त्यांचं आयुष्य सुरळीत करावं. हेच माझं सर्वांना किडनी वर्ल्ड किडनी डेच्या दिवशी संदेश राहणार आहे. धन्यवाद. और कुछ लेना?
नमस्कार, मी डॉक्टर श्रीगणेश बरनेला, किडनी विकार व किडनी ट्रान्सप्लांट तज्ज्ञ म्हणून doctor Barnela kidney care hospital इथे मी काम करत आहे. ह्या हॉस्पिटलची सुरुवात आम्ही जागतिक किडनी दिवसाच्या दिवशीच करण्याचा मानस होता आणि आम्ही त्याची आज सुरुवात केलेली आहे. या हॉस्पिटलमध्ये प्रामुख्याने किडनी रिलेटेड आजाराचं कन्सल्टेशन, त्याच्या निदानासाठी लागणाऱ्या तपासण्या, त्याच्यासाठी state of art N A B L accredited lab, या व्यतिरिक्त सोनोग्राफी, एक्सरे ह्या फॅसिलिटीजसोबत सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट राहतो तो म्हणजे आहार, त्याच्यासाठी एक डायटिशियन आणि पेशंटला योग्य दरात मिळणारी औषधं हा एक खूप मोठी समस्या आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी इन हाऊस फार्मसी असं या कन्सेप्टमध्ये किडनी ट्रान्सप्लांट व किडनी ट्रान्सप्लांट केअर हा आमचा एक मानस आहे. या व्यतिरिक्त प्राथमिक स्टेजला जे आजाराचं निदान करण्यासाठी ज्या काही टेस्ट किंवा जे काही तपासण्या लागतात त्या आपण इथे उपलब्ध करून दिलेल्या आहे, जेणेकरून पेशंटला त्याचा आजार हा सुरुवातीच्या स्टेजमध्येच निदानास यावं आणि त्याचा उपचार योग्य उपचार व्हावा, जेणेकरून त्याला पुढे मोठे आजार होणार नाहीत. तर ह्या पूर्ण संकल्पना ज्या आहेत त्या आम्ही इथे आणलेल्या आहेत. या व्यतिरिक्त पुढे भविष्यामध्ये इथे आम्ही किडनी ट्रान्सप्लांट केअर युनिटची सुद्धा सुरुवात करणार आहोत.